भगवान श्रीकृष्ण रांगत होते, रांगता रांगता चालायला लागले होते. आणि नंदराजा म्हणतात तेवढे जोडे इकडं आण. ते जोडे आणताना कृष्ण दोनदा कोलमडला आणि ते हातात असे जोडे धरले, बांधले पा छातीशी. नंदाकडे आणताना पुन्हा कोलमडला. तेव्हा नारद मुनी विचारतात, देवा एवढेसे जोडे उचलायला तुम्ही तीनदा कोलमडले, अहो दातानो पृथ्वी झेलणारे तुम्हीच, तीन पाव दोन पावलामध्ये विश्व व्यापणारे तुम्हीच, व कच्च्या अवतारात पाठीव पृथ्वी झेलणारे तुम्हीच, अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक नंदाघरी, अनंत ब्रह्मांड ज्याच्या पोटात राहू शकतं, ज्याला दातानो पृथ्वी झेलता येते, असा कृष्ण जोडे उचलायला दोनदा कोलमडला. कृष्ण म्हणतात, नारद, ब्रह्मांड आणि पृथ्वी उचलणं फार सोपं आहे, पण हे जोडं उचलणं सोपं नाही, कारण हे जोडे माझ्या बापाचे आहेत. हे ब्रह्मांडापेक्षा जड आहेत. जगात कुठल्या देवाला बाप नाही, स्वर्गामध्ये बाप नाही, वैकुंठात बाप नाही, सत्यलोकात बाप नाही, कैलास पर्वतावर कोणाला बाप नाही. वैकुंठात जे प्राप्त नाही, ब्रह्मलोकात जे प्राप्त नाही, ते मृत्यूलोकात आहे. मृत्यूलोकात बापाचं प्रेम मिळतं, ते अनुभवायला मी नंदाच्या घरी आलोय. मी जगाचा बाप असेल पण नंद राजा माझा बाप आहे, म्हणून मी ब्रह्मांड उचलू शकतो, पण बापाचे जोडे नाही.